हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ताईंनो, आज आहे वटपौर्णिमा. तर तुम्हाला सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी येईल, तरी पण मी तुम्हाला विश करते. तर आहे ना मी आता झाली आहे तयार पूजेला जाण्यासाठी. तर पहिल्यांदा मी कशी तयार झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण कसं तयार व्हायचं म्हटलं की बायकांचा आवडतीचा विषय असतो. तर मी एकदम साधं, एवढं काही नाही. आणि त्याच्या आधी ना इकडं आमचा पसारा बघा किती झालाय. पसारा म्हणजे ना साडी कोणती घालून हे मी काही ठरवलं नव्हतं, त्यामुळे 2-3 साड्या काढल्या. आणि त्या हे रुईचं काही, रुईला मला फ्रॉक घालायचं, हे घालायचं, तर रुईचं काही आणि माझं काही, आणि साड्या काढता काढता काही कपडे खाली पडले, त्यामुळे एवढा पसारा झाला.
हा सगळा पसारा आहे, हा रुईचा आणि या दोघींचा पसारा आहे.
तर म्हटलं आधी पूजा करून येऊ आणि त्यानंतर आहे ना मग हे सगळे
म्हणजे हिला साडी घालायची असली तर एवढा पसारा होतो असं आहे.
एवढा पसारा. आणि ऑलरेडी किचन वरती मेकअपच्या सामानाचा खूप पसारा येतो, तर कोणी पाहिला नसेल, पण हा पसारा वेगळाच. तर ती पूजा करून आले की हा आवरावा लागल. तर पूजेची तयारी मी आता करते. तर पूजेचं ताट भरायचंय, तर ताटात मी कसं कसं भरते ते तुम्हाला दाखवते आता. चला, तर मी इथे ना तांब्याचाच ताट तांब्या घेतलाय. तर साखर, पंचामृत काय तयार केलं नाही, पंचामृत लागतं पण आता दूध घेतलंय कारण पंचामृतासाठी माझ्याकडे दही नव्हतं. दिवा घेतलाय तेलाचा, एक आंबा. त्यानंतर आहे ना ही वस्त्रमाळ मी घरीच तयार केली आहे, वस्त्रमाळ घेतली आहे. तर वस्त्रमाळ आहे ना कशी जमली की नाही हे मला कमेंट करून सांगा. सकाळी ना मी पूजेचं सामान घेतलं पण वस्त्रमाळ विसरले होते, त्यामुळे घरीच तयार केली आणि मला वाटतंय बऱ्यापैकी जमली. तर एक वस्त्रमाळ आणि मी ना 7 याची केली आहे, तर किती याची करतात हेही मला माहित नाही, पण केली अंदाजे 7 याची. एक आपला धागा, 2 अगरबत्त्या. हे सामान आहे ना सगळं मी देवाजवळ काढून ठेवलं होतं. आपलं हळदी कुंकू म्हणजे सकाळीच काढून ठेवलं, पण म्हटलं ताट भरलं की रुई लगेच त्याचं म्हणजे नासधूस करल, त्यामुळं ताट काय भरलं नव्हतं. आणि काडीपेटी आणि मेन म्हणजे आपलं हे ओटीचं सामान, तर एवढं सगळं घेतलंय. आणि फुलं आणूया आपले काढून फुलं, असं एवढं सामान घेतलंय पूजेसाठी आणि एवढं सामान लागतं असं मला वाटतंय. तर आता आहे ना पटकन जाऊन पूजा करून येते मी. चला,
तर आम्ही आता इथं आलोय.
पूजेसाठी आलो आम्ही आणि जवळजवळ आता 5 साडेपाच झाले असतील ना, साडेपाच.
हा 5:30 5:30 झाले.
हो, आल्यानंतरच पूजेला आले मी. ते गेलेले होते कामावरती, तर म्हटलं ते आले की मगच जाऊ पूजेला.
संध्याकाळी आलो.
तर मग आता आलो, आता मस्त पूजा निवांत करून घेते.
रुई पुढं आणि ते पुढं समोर झाड.
हा, रुई बघा कशी पळू राहिली. रुईला तर इतका आनंद होतो ना.
तर ताईंनो, इथं आलो आम्ही पूजेसाठी आणि हे झाड आहे ना आमच्या घरापासून काही खूप लांब नाही आहे, थोडंसं जवळच आहे. तर आलो तर इथं पोरं आहे ना सगळ्या दोऱ्यासोबत खेळत होते, लहान लहान पोरं होते ते. तर ते वरती होते, त्यांना म्हटलं थोडं खाली वा, ते झाले. आणि मी घेते आता माझी पूजा करून. तर वडाला आधी पाणी टाकून घेतलं आणि मस्त पान होतं, त्या पानावरती आपली सुपारी ठेवून आणि जे आपलं साहित्य होतं ओटीचं ते सर्व ठेवून आणि पूजा करून घेतली हळदी कुंकू वाहून. आणि अशीच पूजा सर्वजण करता. आणि इकडे आमची रुई खेळत होती. रुईनी सुद्धा आज नवीन ड्रेस घातलाय. तर वडाच्या झाडाला पूजा केल्याने ना आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभतं. म्हणजे वडाचं झाड कसं खूप उंच वाढतं आणि खूप असं दीर्घ होतं, तसंच आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य वाढावा म्हणून आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो आणि अगदी मनोभावी ही पूजा करत असतो. या दिवशी आपण उपवास धरतो. तर मी उपवास धरला ताईंनो, फक्त मी काय केलं, थोडंसं फलाहार केला, कारण कसं पूजेला उशीर होणार होता आणि माझी तब्येत एवढी ठीक नाही आहे, त्यामुळे मी फलाहार केला. नाही तर एरवी आपण काही खात नाही, म्हणजे काही स्त्रिया खातात काही नाही खात. मला थोड्याशा मेडिसिन घ्यायच्या होत्या, त्यामुळे ना मी थोडासा फलाहार करून घेतला आणि इकडं आले पूजेला. तर सगळी पूजा मी व्यवस्थित करून घेतली पाहिजे होती तशी. आणि काय होतं ताई ना, कधी कधी ना पूजा आपण गडबडीत करतो ना, तर मग आपल्या मनाला पण समाधान भेटत नाही. तर आता ना इथं गर्दी नव्हती ना, त्यामुळं पूजा पण मला व्यवस्थित करता आली. आणि इथं मी ना वडाच्या झाडाला धागा असा गुंडाळून घेते. आपण 7 फेरे मारतो वडाच्या झाडाला धागा गुंडाळताना, तर मी इथं सर्व माझे 7 फेरे मारून घेतले. व्हिडिओमध्ये आपण काही एवढं शूट घेत नाही, जेवढं घेतलं तेवढं तुम्हाला दाखवलं. आणि इकडं आमची रुई कशी खेळतीये, तिला खूप आनंद होत होता. ती तिच्या पप्पाला म्हणत होती वडाचं झाड केवढं आहे दाखवा, खूप मोठं असं वडाचं झाड आहे. तर तिचं चाललं होतं खूप मोठं झाड आहे, खूप मोठं झाड आहे. पण मी इथं व्हॉइस ओव्हर केला, कारण आहे ना जे मुलं खेळतायत त्या मुलांचा खूप सारा आवाज येत होता, त्यामुळे ना तिचा आवाज अजिबात येत नव्हता, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करायची गरज पडली मला. तर वडाच्या झाडाला धागा गुंडाळताना ना आपण शक्यतो गाठण बांधत नाही, पिळा देत असतो. तर मी तशा प्रकारे देऊन घेतला. आणि खूप बायका इथं येऊन गेलेल्या आहेत, बघू शकता किती धागा वडाच्या झाडाला आहे. तर माझी पूजा झाली, मी व्यवस्थित दर्शन करून घेतलं. आणि ताईंना झालं असं की दिवा आहे ना राहतच नव्हता, हवा खूप होती ना, त्यामुळे दिवा पेटलाच नाही.
तर निघालो आता आम्ही.
तर फक्त मग धूप वगैरे ते होतं ते लावून घेतलं.
आम्ही निघालो पूजा करून आणि आमची रुई तिकडे खेळतीये.
ते बा तिकडे खेळते समोर.
तिला आता खेळायला जास्त आवडायला लागलं, म्हटलं चला आली परत.
आली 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 ती पळत.
तिला करमत नाही आमच्याशिवाय, खेळायचंच आहे पण करमत नाही असं आहे तेव्हा.
हा, आम्हाला सोडून नाही राहत.
स्पीड बघा किती आला आहे.
काय रे, खेळली का? हा हा
तर आता जातो घरी. तर ताईंनो आम्ही घरी आलो आणि आल्यावर आहे ना मी हातपाय धुवून घेतले, देवपूजा केली आणि आता म्हटलं चला अहोंचं दर्शन घेऊ, कारण आजचा व्रत हा त्यांच्यासाठी केला आहे, तर त्यांचं दर्शन घेते मी. घेऊ दे मला दर्शन.
हा, घे दर्शन.
डोकं टेकू
काही कर, डोकं टेको नाही तर काही कर.
आशीर्वाद
आशीर्वाद
काय देणार आहे?
काय देऊ आता?
आमच्या अहोंना आशीर्वाद नाही देता येत बरं का. तर स्वयंपाक करायची, थोडी भूक पण लागली, स्वयंपाक पण करायचा आहे.
हां हां,
आणि मला आधी दूध आणायला जायचंय, कारण दूध नाही आहे. तर म्हटलं दूध घेऊन येते, चहा घ्यायचा आहे त्यामुळं. तर दूध आणायला जाते मी. आणि तुम्ही काय करणार?
मग थोडं काम आहे, काम करत बसतो.
बरं चालेल, चला मी दूध आणते आता.
हो चल रुई, आई नाही आहे तर आपण आपलं काम करून घेऊ. हां, आईला सरप्राईज गिफ्ट द्यायचं आहे. हां चला, आपण तिला सांगायचं नाही बरं का.
हा. हा.
हां चल इकडे, आपण आपलं काम करू बरं का. आईला सांगायचं नाही बरं का.
हा.
हां, आपण तिला गिफ्ट देतोय. हां हां, आपल्या दोघांमध्येच ठेवायचं बरं का, सांगायचं नाही अजिबात तिला.
हा. हा. हा.
हां, ती आता आली का मग आपण तिला गिफ्ट देऊ. सांगणार नाही ना?
हा दे. ते मी काढत.
तू काढते का? बरं काढ. बघ आता आम्ही अशी पॅकिंग करतोय. माझ्या सोबतीला रुई आहे, रुई मदत करणार आहे मला.
निघत नाही दादा.
निघत नाही हे बघ, हे असं निघतं. थांब, मी काढतो. तर आता ही बाहेर गेली आहे आणि यासाठी मी एक गिफ्ट आणलं आहे, तर ते मी तिला देतोय. तर त्याचं मी हे असं पॅकिंग करतोय. तर पॅकिंग झाल्यावर तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच काय गिफ्ट आहे काय नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आली का ग?
आले दूध घेऊन.
लय वेळ लावला.
आज थोडं माझी मैत्रीण भेटली होती खाली मला, मग एकदा माझं बोलणं सुरू झालं ते संपतच नाही, थोडंसं बोलत होतो मग त्याच्यामुळे वेळ लागला.
हां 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 हां
आता आवरायचं.
हां, रुई वाट बघत होती ना केव्हापासून.
हा का ग,
नाही.
रुईला भूक लागली होती आहे ना?
नाही.
भूक लागली?
हां.
कसं आहे आपल्या महिलांचं कसं होतं, जर कोणी खाली भेटलं ना बोलत तर लय वेळ निघून जातो. तसंच मग ती भेटली आणि बऱ्याच दिवसापासून भेटली नव्हती ती, ती जॉबला जाती, तर ती आताच पूजा करून आली होती, ती भेटली तर मग थोड्या वेळ बोलत उभं राहिलो आणि आले दूध घेऊन. आता दूध तापायला ठेवते.
काय करते?
काय स्वयंपाकाची तयारी, डाळ भाताचा कुकर लावलं आणि म्हटलं गवारच्या शेंगा करू डाळ भातासोबत तोंडी लावायला कोरड्या, आणि थोडंसं गोड काहीतरी करू, कारण आज वटपौर्णिमा आहे, मग उपवास सोडायला थोडंसं काहीतरी गोड लागल म्हणून. तर चालली स्वयंपाकाची तयारी, जरा उशीरच झालाय, आता स्वयंपाक करून घेते मी पटपट.
हां हां, बर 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 बर. अगं रुई, आपण ते पॅकिंग केलं ते आईला दे ना.
बापरे, काय यात गिफ्ट?
गिफ्ट आहे? हा, सरप्राईज गिफ्ट आहे ना आईसाठी.
बापरे, कधी आणलं तुम्ही गिफ्ट मला?
मयाची.
मगाशी म्हणजे मी खाली गेले तेव्हा?
नाही, स्वयंपाक करत होती तेव्हा.
मग
हा का?
बापरे, स्वयंपाक करत होती तेव्हा.
हा, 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 हा. रुहीला सगळं माहिती आहे.
काय यात?
बघ ना, फोडून बघ ना काय आहे.
पण मग रे कात्री आण ग फोडायला. अंदाज काही लागत नाही काय सोनं.
सोनं आहे, सोनं, सोनं आहे, सोनं, सोन्याने येईल.
आज वटपौर्णिमेनिमित्त मला गिफ्ट. बापरे, अहो पहिल्यांदाच मला वटपौर्णिमेनिमित्त गिफ्ट दिलं. माझी 6वी वटपौर्णिमा आहे, तर अहोंचं पहिलंच गिफ्ट आहे मला हे. कसं पॅकिंग केलंय
अरे काय नाही, साईडने का
ते कापल्या नाही जाणार व्यवस्थित.
सेलो टेप आहे.
चला ठीक आहे ना, धर का कातर, कापल्या नाही जाणार.
खाई पडत.
जाऊ दे, जाऊ दे, पडू दे.
बापरे,
आवडलं गिफ्ट?
मोबाईल खूप छान गिफ्ट आहे. आणि अहोंनी मला आहे ना पहिल्यांदा काहीतरी असं गिफ्ट दिलंय. दे का हे कापायला. तुम्हाला कसं सुचलं मला गिफ्ट द्यायला?
तुला मोबाईलची गरज होती ना, नवीन मोबाईल.
तुम्हाला पहिलंच गिफ्ट दिलं असेल ना हे लग्नानंतर, म्हणजे जसं लग्न जमलं तसं म्हणता येईल पहिलंच गिफ्ट.
हो, लग्न जमल्यावर दिलं होतं ना एक मोबाईल.
एक मोबाईल दिला होता, पण ते गिफ्ट नव्हतं, ते सगळेच देतात.
<laughs>
ते फॉर्मॅलिटी तुम्ही पूर्ण केली होती. धर ना कात्री तिकडं.
तो चल ना. यडी.
आवडला का?
हो मग आवडलं ना. तर कोणता मोबाईल आहे हा? 2 मिनिटं दाखवते. Galaxy M34 5G. तर हा मोबाईल ऑननी मला गिफ्ट दिला आणि आज वटपौर्णिमेनिमित्त दिला. मला तर म्हणजे असं वाटलं सुद्धा नव्हतं की ते मला गिफ्ट देतील.
वटपौर्णिमेनिमित्ताने गिफ्ट दिलं तुला असं.
हां, आणि
आणि नवीन मोबाईलची म्हणजे गरज पण होती.
गरज पण होती. म्हणजे माझा पहिला मोबाईल खूप खराब झालेला होता आणि बऱ्याच दिवसाचं म्हणजे मोबाईल घ्यायचा असं चाललं होतं, पण कोणता घ्यायचा काय हे तर म्हणजे काही चर्चा पण झालेली नव्हती. ऑन आजच्या म्हणजे त्यांनीच ठरवलं आणि त्यांनीच हा मोबाईल घेतला. तर म्हणजे मला काही माहिती नव्हतं, त्यांनी मला गिफ्ट दिलं.
हे मीच ठरवलं, तिला काय माहीत नव्हतं.
हां
आणि म्हटलं चला एक आजच्या दिवशी तिला सरप्राईज देऊ असं.
हां, आणि रुहीला तर माहिती होतं, म्हणजे यांनी बहुतेक मी खाली गेले तेव्हा पॅकिंग केली असेल, मग रुहीला माहिती होतं त्यात मोबाईल आहे, पण रुहीने सुद्धा मला काही सांगितलं नाही.
मी आधीच, मी कालच घेऊन ठेवला होता फोन.
तरी मला सांगितलं नाही ना.
हां. <laughs>
खरंच खूप छान मोबाईल आहे आणि खरंच मला याची गरज होती, तेच तुम्ही मला दिलं आणि आज वटपौर्णिमेनिमित्त दिलं.
त्यामुळे ना खरंच खूप छान वाटतंय. आणि आता हो, आता इथून पुढचे माझे सर्व व्हिडिओ आहेत ना या मोबाईलमध्ये शूट होणार आहेत, कारण कसं माझ्या पहिल्या मोबाईलची क्वालिटी खूप खराब आहे.
आवडला का तुला?
तर आता हा मोबाईल आहे ना मी एकदा वापरून बघल, तर याच्यामध्ये पुढचा व्हिडिओ शूट घेते मी आता.
तर आता तुम्ही ह्या नवीन मोबाईलची क्वालिटी बघा.
आता हे शूट आहे ना नवीन मोबाईलमध्ये चालू आहे, तर म्हटलं चला शूट करून बघू कसा आहे मोबाईल. तर खरंच क्वालिटी मला तरी वाटतंय चांगली आहे ती.
पहिल्यापेक्षा क्वालिटी चांगली आहे ना?
बाहेर गाड्यांचा आवाज येतोय, कारण ही खिडकी ना ओपन आहे, मग कसं बाहेरून लगेच गाड्यांचा आवाज येतो आणि वरच्या फ्लोअरवरती ना शक्यतो आवाज जास्त येतो खालच्यापेक्षा, असं मला तरी वाटतं. आता आहे ना
आणि पहिल्यापेक्षा ना याच्यामध्ये क्वालिटी चांगली आहे आणि आम्ही शक्यतो कॅमेरा चांगला पाहिजे या हिशोबानेच हा फोन घेतला आहे.
हां मोबाईल, हां म्हणजे कसं माझ्या मोबाईलचा पहिल्या मोबाईलचा कॅमेरा खूप खराब झालेला होता.
हा बाई, रुही दाखवते कोणता घेतला.
हां
हे बघा रुही, आवडला का ग तुला फोन?
आणि
चांगलं आहे का? तोंड चांगलं दिसतं का ग तुझं याच्यात? चांगलं दिसतं का? गोरं गोरं दिसतं का?
बस गोरी गोरी दिसते रुही.
हा, बस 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 बस.
माझ्याकडे जो पहिला मोबाईल होता ना तो अवनचाच होता, तोच मोबाईल मी वापरत होते. तर हा तो मोबाईल आहे आणि त्याची हालत खूप बेकार झाली आता सध्या,
हे बघा, हे हा फोन होता, असं झालंय.
म्हणजे खूपच दिवसाचा तो मी वापरला आणि त्याची क्वालिटी चांगली नव्हती एवढी, पण त्या मानाने बरंच म्हणजे मी 2 वर्ष वापरला का हो?
हा, त्यांनी पण चांगली साथ दिली.
त्यांनी पण चांगली साथ दिली, म्हणजे त्या मोबाईल पासून माझी सुरुवात झाली असं म्हणता येईल, बरोबर ना? याच मोबाईलवरून, हां याच मोबाईलवरून माझी यूट्यूबची सुरुवात झाली होती आणि ग्रोथ पण त्याच मोबाईलवर झाली.
हा, हो बरोबर आहे. हा, याच मोबाईलवर झाली.
तर असंच आता तुम्ही सपोर्ट करत राहा, आपण असंच पुढे जात राहू आणि असंच प्रेम माझ्या व्हिडिओला देत राहा. तर आज वटपौर्णिमेनिमित्त तुम्हाला खूप सारं thank you बरं का, एवढं सरप्राईज दिला.
हो हो. <laughs>
रुही पण thank you, Ruhi पण thank you करते.
Ruhi पण देते thank you. रुहीला पण मोबाईलचा फायदा होणार आहे आता. फोटो वोटो छान छान फोटो काढायचे आहे ना. हा,
आणि मला आहे ना आश्चर्याचा धक्का बसला की अहोंनी मला गिफ्ट दिलं म्हणून, कारण मी म्हणजे स्वतःहून मागितलं ना तरी त्या काही वस्तू मला लवकर देती नाही ते, म्हणजे बऱ्याच वस्तू मी त्यांच्याकडे मागते तरी पण ते असं लवकर देती नाही. आणि सरप्राईज वगैरे हे तर म्हणजे त्यांना एवढं काही जमत नाही, म्हणजे कसं प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, तर त्यांना काही त्यांना काही जमत नाही, म्हणजे कसं आपल्याला वाटतं पण त्यांना नाही जमत.
प्रत्येक स्वभाव असतो, प्रत्येकाचे विचार असतात.
पण आज त्यांनी दिलं पहिल्यांदा आणि खरंच खूप आनंद झालाय मला आज.
हा,
तर
असाच तुमचा सपोर्ट राहिला तर अशीच ग्रोथ तुमची होत राहील.
हां
असाच सपोर्ट राहू द्या तुमचा.
छान छान कमेंट करत जा, लाईक करत जा आणि व्हिडिओ आहे ना तुम्हाला कोणत्या प्रकारचे पाहिजे ना हे सांगत जा. आता मी नवनवीन प्रकारचे व्हिडिओ तुमच्याशी घेऊन <coughs> सॉरी आता आहे ना नवनवीन प्रकारचे व्हिडिओ आहे ना तुमच्याशी शेअर करेल मी. फक्त तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत. तर चला आता भूक पण लागली आणि आता जवळजवळ आहे ना 9 वाजत आले, तर जेवायचंय, उपवास सोडायचा आहे. तर स्वयंपाक पटकन करून घेते. आता अर्धा तासात होऊन जाईल सर्व स्वयंपाक आणि मग आता उपवास सोडणार आहे. तर चला, या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि अहोंनी दिलेलं सरप्राईज कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉग सोबत. तोपर्यंत bye.
Bye bye, good night.
Bye bye.